नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
संगमनेरात अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणारा नामांकित डॉक्टर अमोल करपे नाशिकमध्ये अटक. संगमनेर शहरातील नामांकित डॉक्टर अमोल करपे यांनी एका 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर दवाखान्याच्या टेरेसवर अत्याचार केल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकरणी नाशिक अंबड पोलिसांनी डॉक्टर करपे याला सिटी सेंटर मॉल येथून अटक केली आहे. संगमनेर शहरातील करपे याच्या दवाखान्यात संगमनेर तालुक्याच्या ग्रामीण भागातील अल्पवयीन पीडित मुलगी रुग्ण म्हणून 4 एप्रिलपासून उपचार घेत होती. रविवारी पहाटे 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास दवाखान्यात आलेल्या डॉक्टर करपे याने पीडित रुग्ण मुलीच्या तब्येतीची विचारपूस करत तू जरा बाहेर ये असे सांगत तिला टेरेसवर घेऊन गेला आणि तिथे जीवे मारण्याची धमकी देत लैंगिक अत्याचार केला. पीडित मुलीच्या तक्रारीवरून डॉक्टर करपेवर संगमनेर शहर पोलीस ठाण्यात बलात्कार व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर करपे हा फरार होता. तो नाशिकच्या सिटी सेंटर मॉल येथे आला असल्याची गोपनीय बातमी अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई स्वप्नील जुंद्रे व पोलीस शिपाई अनिल गाडवे यांना मिळाली. सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांना कळून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सिटी सेंटर मॉल परिसरात सापळा रचून डॉक्टर करपे याला अटक करण्यात आली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, पोलीस निरीक्षक शिरसाट, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस हवालदार किरण गायकवाड, पोलीस शिपाई अनिल गाढवे, पोलीस शिपाई स्वप्नील जुंद्रे, सचिन कारंजे, मयूर पवार मते अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण.